इयत्ता सातवी, विषय मराठी, वाक्याचे प्रकार. चला तर मग सुरुवात करूया. पहिलं विधानार्थी वाक्य, दुसरं आज्ञार्थी वाक्य, तिसरं प्रश्नार्थी वाक्य आणि चौथं उद्गारार्थी वाक्य. पहिलं विधानार्थी वाक्य. या वाक्यप्रकारात केवळ विधान केलेले असते, म्हणून त्याला आपण विधानार्थी वाक्य म्हणतो. उदाहरणार्थ, रोहन दररोज शाळेत जातो. दुसरं, सुजाता छान गाणे गाते. दुसरा वाक्यप्रकार आज्ञार्थी वाक्य. या वाक्यप्रकारात आज्ञा, विनंती किंवा सूचना केलेली असते. उदाहरणार्थ, कृपया शांत बसा. दुसरं, पंखा चालू कर. तिसरं प्रश्नार्थी वाक्य. या वाक्यप्रकारात प्रश्न विचारलेला असतो. उदाहरणार्थ, एक, पाऊस पडत आहे का? दुसरं, तुम्ही माझ्या घरी केव्हा याल? चौथं उद्गारार्थी वाक्य. भावना व्यक्त करण्यासाठी उद्गारार्थी वाक्याचा वापर केला जातो. उद्गारार्थी वाक्यांमध्ये उद्गार चिन्ह वापरले जाते. उदाहरणार्थ, एक, अरे रे, फार वाईट झाले. दुसरं, वा, किती सुंदर झरा आहे.